नमस्कार, मी निवेदिका पल्लवी. सर्वप्रथम TV Maharashtra news channel मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत.
चला सर, प्लीज सर.
एक मिनिट, हा हा हा, एक मिनिट, तुम्हाला
समोर पहा.
एक मिनिट.
आपला खूप मोठा जिव्हाळा आहे. खूप रुसतो तेव्हा यजमान काय करतात हे सगळ्यांनाच माहिती आहे. एका चांगल्या दुकानात नेऊन आणि सर्व स्त्री कशी खुश होते, हा साडीचा जिव्हाळा. तेवढंच नाही, माहेरावरून जेव्हा लग्न करून निघतो आणि शेवटीही आपण ज्या वरातीला जातो, माहेरच्या साडीशिवाय आपल्याला ना जन्म ना आपला
शुभेच्छा आणि दूध परिवाराला पण माझ्याकडून खूप सारे शुभेच्छा. खूप छान आयोजन केलंय. त्यात आता आम्हाला सगळ्यांना म्हणजे बोलवलंय, जसं मॅडमनी सांगितलं, सकाळपासून अक्षरशः इन्व्हिटेशन आल्यापासून प्रश्न होता की आता साडी महोत्सवाला जायचंय म्हणजे वेगळं काहीतरी घालून जावं. पण वहिनीसोबत गाडीत बसल्यावरच कळालं की दोघींचा कलर सेम झाला. मग इथं आल्यानंतर परत दिसलं पिंक, ग्रीन वगैरे. म्हणजे जगाच्या पाठीवर कुठेही गेलं तर आपली साडी वेगळी असावी असं वाटतंय आणि सेम झाल्यानंतर परत असंही वाटतंय की चला असू द्या, <laughs> म्हणजे आपण असं काही म्हणजे वेगळं घेतलेलं नाहीये. हे पण ह्याच्यात दिसते. इथे बघून पण बरेच सारे कलर्स वगैरे बघून पण मस्त वाटतंय. आणि दुसरी गोष्ट, खरेदी करत जा. इतके छान छान कलर, इतके छान इव्हेंट अरेंज करतायत, तर खरेदी करा आणि आनंद घ्या.
मी लोकमत सखी आणि श्रीधूत सारीज यांच्या या सारी महोत्सवाला खूप खूप शुभेच्छा देते. त्याचबरोबर माझ्यासोबत उपस्थित इथे सर्व मान्यवर सर्वांना माझा नमस्कार आणि समोर बसलेल्या सर्वच माझ्या मैत्रिणी माझा नमस्कार. खरं तर विजयश्री मॅडमनी आम्हाला जे बोलायचं होतं ते बऱ्यापैकी बोललेलं आहे, पण तरी पण एक मला प्रसंग इथे आल्यानंतर जो कौतुकास्पद वाटला तो म्हणजे आल्यानंतर ज्या प्रकारे तुम्ही आमचं स्वागत केलं आणि ज्या भक्तिमय वातावरणात या साडी महोत्सवाची सुरुवात केली, म्हणजे आरती झाली, प्रार्थना झाली आणि त्या अतिशय म्हणजे मनात भक्ती आहे, विचारांची संस्कृती आहे, संस्कार तुमच्या सर्वांमध्ये आहेत धूत परिवारामध्ये. निश्चित स्वरूपाने मला वाटतंय की तुम्हाला U R unstoppable, म्हणजे तुम्हाला कोणी आता थांबवू शकत नाही, असं अतिशय चांगल्या प्रकारचं काम.
आता मॅडमनी सांगितलं की त्यांची तिसरी पिढी या व्यवसायात आहे. निश्चितपणे तुम्हाला या व्यवसायात खूप खूप शुभेच्छा देतो आणि आमचा जो जवळचा जो विषय आहे सारीज, तो घेऊन तुम्ही पुढे जाताय. नक्कीच आम्हाला पण मॅडमला इथे शॉपिंग करायला नक्की आवडेल असं त्यांच्या चेहऱ्यावरून तरी वाटतं. आणि नक्कीच आम्ही सर्वजणी इथे येऊ आणि सर्वांना तुम्हालाही विनंती करेन की तुम्ही इथे बघा, सारी महोत्सवमध्ये ज्या सारीज आहेत तुम्हाला जर आवडल्या तर नक्कीच तुम्ही घ्या. अतिशय चांगल्या प्रकारचा डिस्काउंट घेतानाच बोर्ड बघितलेला आहे, चांगल्या प्रकारचे डिस्काउंट त्यांनी दिलेले आहेत. तर या सारी महोत्सवाचा आनंद तुम्ही सर्वांनी घ्यावा अशी देखील विनंती मी दूध परिवाराच्या वतीने तुम्हा सर्वांना करते. आणि
नमस्कार. आल्या आल्या मी एक पाहिले की वरती भक्तिभावाने आरती वगैरे केले, सगळ्यांचे स्वागत केले आणि मला वाटलं कार्यक्रम संपला. खाली आल्यावर मी महिलांचा चेहरा एकदम खुललेला आणि सगळे सुंदर रीतीने तयार झालेले आहेत. म्हणजे हे सुंदरता आपण सगळे साडी नेसल्यामुळे आलं हे मला कळून आले. प्रत्येकाने साडी नेसले आणि हे निश्चितच दूध मधून असेल हे मला खात्री आहे. आणि काका घरी आल्यावरती फर्स्ट टाइम म्हणले आणि मी फर्स्ट टाइम आलेले आहे या दुकानात. त्यांनी म्हणले तुम्ही आमच्या दुकानात ना एकदा साडी खरेदी करून बघा, मग तुम्हाला कळेल. मी आल्यालाच यांना बघून वाटलं की नक्कीच हे सगळ्या साड्या बघून छानच असतील. आणि सगळ्यांना मनपूर्वक अभिनंदन. आणि असंच तुमचं सगळा व्यवसाय वाढत जावो आणि तुमचा परिवार एकत्र बघून खूप आनंद वाटला.
घेणं शक्य नाही, कारण समोर बसलेले व्यक्ती सगळे बोर होऊन जातात. तर इथं उपस्थित सर्वच मान्यवर आणि समोर बसलेल्या सगळ्या माझ्या लाडक्या भगिनी, या देवी सर्व भूतेषु मातृरूपेण संस्थिता नमस्तस्यै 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 नमो नमः. समोर बसलेल्या देवीरूपी माझ्या सर्व भगिनींना नमस्कार करून आज या ठिकाणी मला आमंत्रित केल्याबद्दल सर्वप्रथम दूध परिवाराचे आणि लोकमत परिवाराचे मी आभार मानते. अनेक वर्षापासून दूध परिवाराने साडीचा किंवा बाकी तुमचे जे फेटा असेल, आता उदाहरण ऐकलं मी, बाकी सगळे वस्त्र व्यवसायात तुम्ही आहात, तसेच लोकमत ही अनेक वर्षापासून आहे आणि या दोन दिग्गज नाव जेव्हा एकत्र आले तेव्हा नक्कीच चांगलं होणार आहे. आज सुंदर वातावरणात याची सुरुवात झाली आहे आणि सुरुवात झाल्यामुळं मला वाटतंय या जो तुमचा महोत्सव आहे त्या महोत्सवात चांगलंच यश येणार आहे. मला या ठिकाणी सर्व दूध परिवाराचं तर सगळ्यांनीच कौतुक केलं. 3 पिढ्यांपासून आपण व्यवसाय करताय, थोडंसं आमच्याशी रिलेटेड काहीतरी वाटलं, कारण आज राजकारणामध्ये आमची पण 3 पिढ्या आम्ही आहे आणि तशाच पद्धतीनं एकत्र परिवार होऊन तुम्ही काम करताय. मला माहिती आहे एकत्र परिवार आल्यानंतर कसं यश येतं आणि त्या पद्धतीनं यश येवो ही ईश्वर चरणी मी प्रार्थना करते. त्याचबरोबर आज इथं मालकांसोबत काही सेल्समन उपस्थित आहेत का?
हे सगळे सेल्समन असतील. मला सगळ्यांना विनंती करायची की ह्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या घ्या. कारण बघा, आपला एक अनुभव सगळ्यांचा असतो, म्हणजे माझ्यासहित तुम्हा सगळ्यांचा असतो की आपण साडी टाकल्या टाकल्या पसंत जरी पडली तरी कधीच उचलत नाही. आपण त्यांना अजून 10 दाखवायला लावतो, याच्यात अजून कलर आहे का, याच्यात जगामध्ये कलर हे 7च असतात, पण आपली एक महिलांची प्रवृत्ती असते की आपल्याला अजून वेगळा कलर वेगळा कलर पाहिजे असतो. आणि हा आपला हट्ट पुरवण्याचं काम मालकापेक्षा जास्त ही लोक करतात, म्हणून त्यांचं कौतुक केलं. एक विनोदाचा भाग त्यांच्याबद्दल असा बोलला जातो की मागच्या जन्मी जे थोडेसे खोडकर आणि आगाव असतात ते पुढच्या जन्मी महिलांच्या साडीच्या दुकानात सेल्समन होतात. विनोदाचा भाग आहे, तुम्ही सिरियसली घेऊ नका, पण <laughs> तुमचं काम खरंच कौतुकाचं आहे. आणि पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देते. जास्त वेळ घेणार नाही कारण मला वाटतं बऱ्याच जणांना बोलायचं आहे आणि कार्यक्रमही पुढे जायचंय, मलाही निघायचंय, पण शुभेच्छा ह्या कायम राहतील. अशाच शुभेच्छा देऊन इथेच थांबते. धन्यवाद.
या ठिकाणी उपस्थित धूत परिवार, लोकमतचे सर्व पदाधिकारी आणि उपस्थित सर्व सखी, सर्वांना आजच्या या साडी महोत्सवाच्या शुभेच्छा देते. आणि खरंच आता सगळ्यांनी सांगितलं, मी ऑड मॅन आउट आहे तुमच्यात, पण वर्दीचा रंगच वेगळा. सांगते की आता विजयाताईंनी खूप छान सांगितलं साडीचा इतिहास आणि त्यांनी एक सांगितलं की कितीही मोठी स्त्री असली, कुठल्याही पदावर असली तरी तिला साडीच घालावी लागते. ताई, साडी हे कंपल्शन नाही आहे, साडी हे स्त्रीचं सौंदर्य आहे. <laughs> आणि मला असं वाटतं, म्हणजे माझ्याकडे इतक्या महिला येतात ना आणि त्या सांगतात, तक्रार करतात की नाही लग्न झाल्यावर आम्हाला साडी घाला म्हणून सांगतात. अरे मी म्हणते, अरे आनंदाने उड्या मार आहे ना. म्हणजे आम्ही म्हणतो की नाही नाही मला बंधन आहे, मला वाटतच नाही. मला असं वाटतं की साडी हे इतकं चांगलं आपला एक आभूषण आहे, एक वस्त्र आभूषण आहे ना, म्हणजे स्त्रीचं सौंदर्य खुलवणारं जे आहे, जी वेशभूषा आहे ती साडी आहे आणि मला फार आवडते. आणि ताईंनी तर त्याचा इतिहास सांगितलेला आहे सगळा. साडी ही महाराष्ट्राचीच नाही आहे, देशाची परंपरा आहे. मायथॉलॉजिकली पण म्हणजे त्यांनी इतिहासात ह्याच्यामधला पौराणिक कथांचा पण संदर्भ दिला. तर सर्वांना साडी आवडते, मला असं वाटत नाही आहे न आवडणाऱ्या कुणी आहेत. आणि तुम्ही खूप छान दिसतात सगळ्या जणी. आणि आज पुरुषोत्तमजींनी या ठिकाणी सांगितलं त्यांचा प्रवास 1975 म्हणजे आमच्या जन्माच्या पूर्वीपासूनचा ही एस्टॅब्लिशमेंट आहे. मला आवडेल त्या काळात कुठली साडी होती बघायला, <laughs> एक कुतूहल आहे. आणि तुमचं जे काही ही परंपरा पुढं आलेली आहे, हा वारसा आपण पुढं नेत आहे, त्याच्यासाठी शुभेच्छा आणि पुढं सुद्धा तुमची प्रगती व्हावी ही शुभेच्छा देते. आता ताईंनी सुद्धा सांगितलं सेल्समनसाठी टाळ्या वाजवल्या, खरंच कौतुक आपलं, कारण यांना विचारात घेतलं आपण. आणि मला असं वाटतं की आपण मालकांचा वारसा आणि त्यांचा धडा गिरवावा. मालक बोलत नाहीत जास्त, प्रस्तावनेमध्ये एकच वाक्य बोलवले आणि आम्हा महिलांना तेच आवडतं, काही पण असू दे आवाज आमचाच. त्यामुळे त्या ज्या काय म्हणतात ना ते ऐकून घ्यायचं आणि फक्त काम करायचं, प्रगती होत राहणार. खूप गप्पा मारायच्या आहेत, परंतु सगळ्यांनाच जायचंय. ताई इथं बसल्यात, त्यांच्या हातावरची मेहंदी बघितल्यानंतर आणि सगळं सौंदर्य बघितल्यानंतर मलाही वाटतं अरे किती छान आहेत आमच्या महिला, सगळ्यात पुढं आहेत. एका कॉलेजवर गेले होते आणि ताई माहिती ना मेहंदीच्या स्पर्धांचा कार्यक्रम होता, कॉलेजचं काय वार्षिक स्नेह संमेलन गॅदरिंग होतं.